क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांचे कार्य अविस्मरणीय, आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके. आदिवासी समाजाच्या उत्थानासाठी बिरसा मुंडा यांनी जीवन अर्पण केले असून ते प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्याची तुलना करता येत नाही. बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजाला जागृत करण्याचे कार्य करून विकासाच्या प्रवाहात आणले. त्यांचे हे कार्य अविस्मरणीय असल्याचे प्रतिपादन आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी केले. तालुक्यातील खैरगाव जवादे येथे दिनांक 13 एप्रिल रोजी 4 वाजता क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचे अनावरण आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला माजी सभापती प्रशांत तायडे, शहराध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, अनिल नंदुरकर, श्रीरंग चापले, सरपंच कवडूजी कुळसंगे, विशाल पंढरपुरे, विनोद मांडवकर, भाजपा जिल्हा सदस्य विद्याताई लाड, शारदानंद जयस्वाल, संदीप तेलंगे यासह गावकरी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान प्राचार्य अशोक उईके यांच्यासह उपस्थित अन्य पाहुण्यांच्या हस्ते बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याची विधिवत पूजा करून अनावरण करण्यात आले. खैरगाव जवादे येथे बिरसा मुंडा यांचा जो पुतळा होता तो जीर्ण झाला होता, त्यामुळे नवीन पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला खैरगाव जवादे येथील बिरसा मुंडा कमिटीचे राजूभाऊ कुळसंगे, शंकर मेश्राम, प्रवीण मेश्राम, रुद्रा कुळसंगे, धीरज मेश्राम, सुरेश मेश्राम, संजय मेश्राम, संतोष वड्डे, संजय मेश्राम, अजय वड्डे तसेच महिलांमध्ये पपिता कुळसंगे, रुक्माबाई तोडाशे, मिनल शिडाम, अनुषा गेडाम, मंगला शिडाम यासह गावकरी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वीरगाव येथील सरपंच चरणदास मेश्राम यांनी तर आभार अमर शिडाम यांनी मानले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.